मुख्यमंत्री पदाबाबत प्रत्येकाची इच्छा, पण लोक स्वीकारतील असा चेहरा मान्य होईल, राऊत. विधानसभा निवडणुकीसाठी काही दिवस उरलेले असतानाच महाविकास आघाडीत बैठकांचा सिलसिला वाढला आहे. विधानसभेसाठी जास्त जागा असल्याने चर्चेसाठी वेळ लागतोय. लवकरच यादी जाहीर केली जाईल असं SANJAY RAUT यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री पदाबाबत त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. विधानसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रात महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी टक्कर होणार आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना, UBT आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा समावेश आहे. जागा वाटपावरून महाविकास आघाडीत बैठका सुरू आहेत. 288 जागांवर चर्चा सुरू आहे. शिवसेना UBT पक्षाचे नेते SANJAY RAUT यांनी लवकरच जागा वाटप पूर्ण होतील आणि ते जाहीर केल्या जातील असंही म्हटलेलं आहे.
बयान आया कि अगला मुख्यमंत्री कांग्रेस का होगा, उसके बाद नाना पटोले का बयान आया कि अगला मुख्यमंत्री महाविकास आघाड़ी का होगा। सर, किस तरह से देखते हैं, क्या कहना?
महाविकास आघाड़ी का ही होगा मुख्यमंत्री. ये पहले भी मैंने कहा है, इस राज्य का मुख्यमंत्री हम नहीं चुनेंगे, ये राज्य की जनता चुनेगी. इस बार राज्य की जनता मुख्यमंत्री को वोट देगी, महाविकास आघाड़ी को वोट देगी. मतलब इस राज्य का मुख्यमंत्री बदलना है. सबसे भ्रष्ट मुख्यमंत्री है. आज मैंने पढ़ा है, एक नेता लक्ष्मण हाके ने कहा है, ये जो मुख्यमंत्री है ये गुंडों का और भ्रष्टाचारियों का, 2 नंबर वालों का मुख्यमंत्री. ऐसे मुख्यमंत्री हटाकर एक साफ सुथरा प्रतिमा वाला मुख्यमंत्री हम लाएंगे.
सर, पिछली बार नारा लगा था कि अब की बार 400 पार, अब devendrafadnavis बोल रहे हैं इस बार हम सेंचुरी मारेंगे, आप किस तरह से देखते हैं?
सेंचुरी मारेंगे या पहले बॉल पर आउट होंगे, ये आने वाला समय बता. बेसिकली devendrafadnavis पहले से ही मैदान से बाहर जा चुके हैं, उनको महाराष्ट्र के मैदान में अब जगह नहीं है. वो खुद हार चुके हैं, उनको हराया गया, वो मन से भी हारे हैं, सभी माध्यम से हारे हैं, वो सिर्फ ऊपर ऊपर की बातें करते हैं. आप उनको कोई गंभीरता से नहीं लेता है इस नेता को. चलिए, thank you.
sir, 80% जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीचं पार पडलं अशी देखील माहिती समोर येते.
अशी माहिती अधिकृतपणे कोणी दिलेली नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नका. आमच्या जागा वाटपामध्ये कोणते मतभेद नाहीत इतकंच मी सांगू शकतो. अत्यंत सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. आता हे आपापल्या मनाचे श्लोक जर कोणी मांडत असतील हा त्यांचा प्रश्न आहे.
100 100 84 4 असं देखील सूत्र आता एक पुढे आलंय. वृत्तवाहिन्या काही चालवत आहेत.
असं कोणते सूत्र ठरलेलं नाही. ज्या जागेवर ज्या पक्षाची ताकद आहे तो ती जागा लढेल, कोणतेही सूत्र नाही. तिन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं वृत्त अधिकृतपणे समजेल. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.